रत्नागिरी-पाली मार्गावरील हातखंबा टॅप रस्त्यावर सिंधुदुर्गहून रत्नागिरीकडे येणाऱ्या कारचा अपघात झाला. हा अपघात रविवारी दुपारच्या सुमारास झाला. मार्गफलक न दिसल्याने कारने अचानक रस्त्यावरील कठड्याला धडक दिली आणि गाडी रस्त्यावर पलटी होऊन जागेवरच तिनं पेट घेतला. सुदैवानं या भीषण अपघातात गाडीतील लहान मुलीसह वडील असे दोघं जण बचावलेत. डॉक्टर मिहीर मुरलीधर प्रभुदेसाई वय एकोणचाळीस, राहणार सिंधुदुर्ग हे आपल्या ताब्यातील एम एच शून्य सात क्यू ऐंशी बत्तीस ही कार घेऊन रत्नागिरीत येत होते. हातखंबा पाली परिसरात रस्त्यावर सुरू असलेल्या कामामुळे मार्गात बदल करण्यात आलाय. मात्र चालकाला रस्त्यावरील मार्ग बदलण्याचा सूचना देणारा बोर्ड दिसला नाही. यामुळे ताबा सुटला आणि भरधाव वेगातील गाडी थेट समोर असलेल्या दगडाच्या कठड्यावर जोरदार आदळली. गाडी जागेवरच पलटी झाली आणि काही क्षणातच गाडीनं पेट घेतला. या अपघातात चालक डॉक्टर मिहीर प्रभुदेसाई जखमी झाले. त्यांच्यासोबत त्यांची मुलगी किरकोळ जखमी झाली. आता दोघंही सुखरूप आहेत. या गाडीत एकूण दोन जण प्रवास करत होते. दैव बलवत्तर म्हणून त्यांना दोघांनाही गंभीर इजा झाली नाही आणि ते सुखरूप बचावले. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यामध्ये वाहनचालक इलियास काझी, फायरमन नरेश मोहिते, अमोल चवेकर, परेश सावंत यांचा समावेश होता. जवानांनी तातडीनं पाण्याच्या साहाय्यानं गाडीला लागलेली आग आटोक्यात आणण्यात आली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या अपघातामुळे रत्नागिरी-पाली मार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.